नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून हिरानंदानी इस्टेट परिसरातील कावेसर तलाव परिसरात आपण बघू शकतो काय पलट होणार आहे. तलाव येथील उद्यानाचे जे आहे ते सुशोभीकरण जे आहे ते करण्यात येणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नाने आणि संकल्पनेतून या संपूर्ण उद्यानाचे सुशोभीकरण जे आहे ते करण्यात येणार आहे. आणि ठाण्यातील प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे आणि मोठ्या प्रमाणात हिरानंदानी इस्टेट परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी हा परिसर जो आहे तो पुढे एक विरंगुळ्याचं ठिकाण म्हणून ओळखलं जाणार जातं. आणि आता या संपूर्ण परिसराचा काय पलट होणार आहे, या उद्यानाचे सुशोभीकरण शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या संकल्पनेतून होणार आहे. ये ना अरे विज्युअल हे सगळे उभे पुढे ना प्रत्येक
आपल्या हिरानंदानी इस्टेट परिसरातील कावेसर तलावाच्या जवळच्या या उद्यानाच्या सुशोभीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज आपल्या सर्वांचे लाडके खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या हस्ते होतोय आणि या भूमिपूजन समारंभासाठी या ठिकाणी सन्माननीय खासदार महोदयांचं आगमन झालंय. खासदार महोदयांचं या हिरानंदानी इस्टेट परिसरातील उद्यानामध्ये मनःपूर्वक स्वागत. खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब, माजी महापौर सन्माननीय मीनाक्षीताई शिंदे मॅडम, तसंच अतिरिक्त आयुक्त सन्माननीय प्रशांत रोडे सर.
हो, आता ते तिथे काहीतरी आहे ना.
आपण पाहू शकतो या ठिकाणी भूमिपूजन करण्यात येतं. या संपूर्ण उद्यानाचं जे आहे ते कायापलट होणार आहे आणि शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि मोठ्या प्रमाणात या परिसरातील स्थानिक असतील, नागरिक असतील, या सोहळ्यासाठी इथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो नागरिकांमध्ये उत्साह आहे, कारण की ठाण्यातील खूप सुंदर असं हे तलाव आहे. वन डे पिकनिक स्पॉट म्हणून प्रचंड प्रचलित हा संपूर्ण परिसर आहे आणि इथे हा कायापलट होत असल्यामुळे स्थानिकांमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते आनंद आपल्याला पाहायला मिळतोय.
मॅम, एक सेकंड, अभी बाहर मैम, एक सेकंड, I answer you ma'am.
संपूर्ण या कावेसर तलाव परिसरात आपण बघू शकतो कायापलट होणार आहे आणि या भूमिपूजनाचा सोहळा आता या ठिकाणी जे आहे ते संपन्न होतोय. आता ठाणे लोकसभेचे खासदार संसदरत्न नरेश म्हस्के हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. येथील स्थानिकांची, येथील नागरिकांची मागणी होती की या परिसराचं सुशोभीकरण करण्यात यावं आणि ज्या मागणीला आता बघू शकतो खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नाने आपण बघू शकतो या संपूर्ण परिसराचा कायापालट होत आहे.
लोक येतात, कितीच लोक वॉकिंगला, ज्येष्ठ नागरिक वगैरे होते, त्याच त्याच लोकांनी आम्हाला सांगितलं आता ते स- की बाबा या ठिकाणी या या सगळ्या सुविधा आम्हाला करून द्या. त्याच लोकांनी सांगितलं पावसात आम्हाला चालायचं आहे, चिखल आहे, फुटपाथ आम्हाला म्हणजे जो काय आहे जो हा ते आम्हाला तुम्ही समजून घ्या काय आणि त्याच्यामध्ये ऐका, ते जे मंदिर आहे दोन फूटच्या जे आहे ते मंदिर ते आम्हाला थोडंसं दोन फूट चार पाच फूट आम्हाला फक्त हो ऐका हो जरा तुम्ही तुमचं ऐकतो म्हणजे याचा अर्थ असा नाही ना.